हा आपला चनिया. चनिया तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही. तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत, मग आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा. चनिया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत. जंगलातील झाडनझाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात यांचे वर्णन तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमतीजमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती चनियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चनिया ते ठसे कोणत्या प्राण्याचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून ते आपला बचावही करून घेतो. हे चनियाचे घर. घर कसले, ही तर गुहाच. ही गुहा म्हणजे चनियाचे घर. यात किती काळाकुट्ट अंधार आहे पाहिलेत? या घरात सतत एक दिवटी तेवत असते. त्या दिवटीच्या उजेडात घरातली सारी कामे चालतात. आणि त्याचे सारे भाऊबंद काम करून मिळेल ते खाऊन कसेबसे जगतात. ते डोंगराच्या उतारावरील जमिनी तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाहीत. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेतीला काटेरी कुंपण घालतात. हरीण आणि रानडुक्कर यांसारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकांचे रक्षण करावे लागते. पिकांची राखण करताना चनिया सफाईने गोफणगोंडा चालवतो. तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्यांची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक झाले नाही तर कंदमुळे खाऊन चनिया आणि त्याचे भाऊबंद कसेतरी जीवन काढतात. चनिया आणि त्यांचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख ते साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख ते साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, झाडीझुडी, फळेफुले, पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग.